आपण पाहताय News eighteen Lokmat आणि या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी हाती येते. शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते Sanjay Raut यांनी एक सूचक ट्विट केलंय. सर्व प्रकार न्याय आणि तर्कसंगत दिसत नाही, कुछ तो गडबड है असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. एवढंच नाही तर देशमुखांवर छापे, एफ आर I हा अतिरेक असल्याचं सुद्धा एक प्रकारे Sanjay Raut यांना या ट्विटच्या माध्यमातून सांगायचं आहे. शिवसेनेचे नेते आणि Sanjay Raut यांनी ट्विटरवरून एक प्रतिक्रिया दिली आहे. अनिल देशमुख कुछ तो गडबड है, माननीय उच्च न्यायालयानं फक्त प्राथमिक चौकशीचे आदेश देत अहवाल सादर करा असं सीबीआयला सांगितलं होतं. अनिल देशमुखांवर धाडी, F I R वगैरे हा अतिरेक आहे आणि हा सर्व प्रकार न्याय व तर्कसंगत दिसत नाही, दया कुछ तो गडबड है असं Sanjay Raut यांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. आणि या सगळ्या सचिन वाझे आणि अन्य प्रकरणामध्ये आज आणखीन एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे पी I Sunil Mane यांना निलंबित करण्यात आलाय. मुंबई पोलीस दलात सुनील माने कार्यरत होते आणि एन I एनं जी कारवाई केली होती त्या अंतर्गत सुनील मानेला अटक करण्यात आली होती. शुक्रवारी एन I एनं सुनील मानेला ताब्यात घेतलं आणि आता एन I एची टीम सुनील माने याला घेऊन ठाण्याला निघाल्याची अगदी या क्षणाची अपडेट आपल्या हाती येते. मनसुख हिरण प्रकरणामध्ये झालेली ही एक महत्त्वाची अटक आणि आता निलंबन. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती आहे?
मिलिंदजी, एन I एनं सुनील मानेला काल अटक केली होती. याच अनुषंगे एखाद्या प्रकरणामध्ये अटक झाली असेल आणि जर त्या व्यक्तीची दोन दिवसापेक्षा जास्त पोलीस कोठडी संबंधित तपास यंत्रणांना मिळाली असेल न्यायालयाकडून, तर तो अधिकारी जो आहे तो तांत्रिकदृष्ट्या निलंबित होतो. काल सुनील माने याला अठ्ठावीस तारखेपर्यंत न्यायालयानं एन I कोठडी सुनावली होती आणि त्यानंतर आता सुनील माने याचं अधिकृतपणे निलंबन करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे एन I एची टीम सुनील मानेला घेऊन ठाण्याला गेलेली आहे. त्या ठिकाणी काही पॉईंट्स आहेत, त्या पॉईंट्सवरती सर्च केलं जाणार आहे. जसं माहिती एन आयच्या सूत्रांकडून आधी देण्यात आली होती त्यानुसार चार मार्चच्या रात्री सुनील माने आणि आणखीन एक पोलीस अधिकारी त्याच पद्धतीनं एकूण सात ते आठ जण जी आहेत ती ठाण्यातल्या माजीवडा सर्कल जो आहे त्या सर्कलजवळ उभी होती. तिथं सचिन वाझे आला, त्याच्यासोबत मनसुख हिरण होता, यांनी हँडओव्हर केला मनसुख हिरणला या लोकांच्या हाती आणि त्यानंतर तिथून म्हणजे गायमुख जो परिसर आहे, गायमुख, माजिवडा सर्कल, त्यानंतर मुंब्रा रेती बंदर या सगळ्या भागापर्यंत जात जात असताना अ, मनसुख जो आहे त्या मनसुख सोबत, अ, म्हणजे मनसुख सोबत हे सगळे लोक होतेच, तर मनसुखला बेशुद्ध केल्यानंतर त्याला, अ, ते, त्याची गाडी कोणी अडवू नये किंवा कोणी जर अडवली तर हे जे पोलीस अधिकारी जे आहेत ज्यांना ब-, बऱ्यापैकी पोलीस दलामध्ये ओ-, ओळखलं जातं, हे दोघांनी एक कॉर्डन करून म्हणजे कॉन्व्हॉय टाईप करून पाठीपुढे दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या गाड्या ठेवल्या आणि मध्ये मनसुखला बेशुद्ध केलेली गाडी जी होती ती मधल्या भागामध्ये होती, म्हणजे कोणीतरी अडवलं नाकाबंदीमध्ये तर सांगता येईल यासाठी. आणि त्या पद्धतीने लॉजिस्टिक सपोर्ट जो आहे तो सुनील मानेने सचिन वाझेला केलेला आहे, असे आरोप सुनील मानेवरती आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की याआधी देखील सचिन वाझेला ठाण्याला त्या ठिकाणी एनआयची टीम जी आहे ती घेऊन गेली होती. ठाण्यातलं त्याचं साकेत कॉम्प्लेक्स असेल, त्याच पद्धतीनं, अ, ठाण्यामध्ये, अ, विनायक शिंदे याचं घर असेल, अ, त्याचबरोबरीनं मुंब्रा रेती रेतीबंदर खाडी या ठिकाणी मनसुखचा, अ, बेशुद्ध अवस्थेमध्ये त्याला फेकण्यात आलं होतं.
बर,
आणि त्याच्या आधी जिथं यांची मीटिंग झाली होती सुरुवातीला की कुठे फेकलं जावं, या ठिकाणी सुनील मानेला आता एनआयची टीम घेऊन गेलेली आहे.
ठीक आहे. बर, आणि या या सगळ्या प्रत्यक्ष घटनास्थळाच्या भेटीवरनं काही महत्त्वाची माहिती कदाचित हाती येऊ शकते एन I एच्या.
या त्या स्पॉटवर जाऊन एक, एक स्पॉट व्हेरिफिकेशन होईल.
अजित, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि आणखीन एक.